इथे उपस्थित आहेत. या टाळकऱ्यांनी कोणीही मला बोलवलं नाही, मला माहिती नव्हतं अशी सबब न सांगता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून टाळकरी येणार आहेत. आणि आपण जर का इथल्या इथे येण्यासाठी कंटाळा कराल तर भगवंत आपल्याकडे लक्ष ठेवू नये बरं का. त्यामुळे षष्ठीच्या दिवशी आपण सर्वांनी स्वतःचा टाळ घेऊन यावं. ज्यांच्याकडे टाळ नसेल त्यांनी झेंडा घेऊन यावं आणि हजारो झेंडेकरी, हजारो टाळकरी यांच्या उपस्थितीमध्ये विश्वविक्रमी ऐतिहासिक महादिंडी सोहळ्याचं आपण आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये तो सोहळा अतिशय मोठा निघणार आहे. हजारो लोक त्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे परिसरातलीच माणसं बाजूला राहायला नको अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट एक सांगतो की आमच्या संस्थांमध्ये, नाथ महाराजांच्या संस्थांमध्ये आपल्यासारख्या लोकांनी तिथे येणं आम्हाला अपेक्षित आहे. आणि त्यामुळे या माध्यमातून मी असं एक प्रकारे जाहीरच करू इच्छितो <clears throat> की कोणता तरी एक मान हा आपल्या एकनाथ महाराज संस्थानला, आखेगावला, jog महाराज संस्था जी या ठिकाणी आहे त्या आणि महाराजांना मानणाऱ्या सगळ्या वर्गाला मिळून आपल्या परिसरातल्या लोकांना एक मान देऊ इच्छितो की आपण सप्तमीच्या दिंडीला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. महाराजांनी ठरवावं सप्तमीच्या की अष्टमीच्या, परंतु महाराजांना तो एक मान आपल्या या संस्थानला कायमचा या ठिकाणी देतो असं मी आपल्याला आत्ताच जाहीर करतो. आपण सर्वांनी त्या मानाचा स्वीकार करावा, कारण हा मान जेव्हा आपल्या परिसराला मिळेल तेव्हा आपला कार्यक्रम आपल्याला वाटेल. याच्यात मान दिला म्हणजे काही आम्ही फार मोठं केलं असं नाही, परंतु ही सेवा आपण सर्वजण मान नाही दिला तरी करताच आहात, परंतु तरी सुद्धा एक प्रकारची बांधिलकी त्या निमित्तानं तयार होत असते. त्यामुळे आपण ठरवा, सप्तमीच्या दिवशी येणार रात्री छबिन्याला का अष्टमीच्या दिवशी काल्याच्या दिंडीला येणार, हे आपण ठरवा. आणि कुठलाही मान आपण जर म्हणत असाल तर तो आमच्या आमच्या नोंदीमध्ये आम्ही ठेवू आणि कायमचा या संस्थानला आम्ही देऊ. आपण त्याचा स्वीकार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण.